Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पांझरा गॅबियन वॉल प्रकरणासंदर्भात पाटबंधारे विभागातील अभियंत्यांना उबाठा सेनेने घातला घेराव. धुळे शहरातील पांझरा नदी पात्रात पूर रेषेत बांधण्यात आलेल्या बेकायदा गॅबियन वॉलवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक भूमिका घेतलेली असून जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांनी महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकाऱ्यांनी पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता संदीप सोनवणे यांना घेराव घालून तीव्र जाब विचारला. दरम्यान साक्री रोडजवळ सुमारे 1 किलोमीटर लांब 5 मीटर उंच असलेली ही भिंत पूर्णपणे बेकायदेशीर असून या बांधकामामुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयाचा रॉयल्टी महसूल बुडाला असल्याचा आरोप देखील शिवसेनेने केला आहे. दरम्यान यावेळी अभियंता सोनवणे यांनी वरिष्ठांशी चर्चा करून कारवाईचे आश्वासन शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिले.
पात्रामध्ये ज्या मोराणे गावाजवळ जे मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षक भिंतीचं बांधकाम चालू आहे, आपण सर्वांनी ते आधी सगळं पाहिलं आहे. जवळपास 1 किलोमीटरची भिंत, 15 फूट उंचीची ही भिंत पांझरा नदीमध्ये बांधण्यात येत आहे. तिला कुठलीही परवानगी नाही. पाटबंधारे विभाग, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय अशी कुठलीही परवानगी नसताना दादागिरीने फक्त सरकारी जमीन हडप करण्याच्या उद्देशाने काही विकासक ही जमीन बळकावू पाहत आहेत आणि त्याच्याविरुद्ध हे शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. आम्ही आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग यांना प्रत्यक्ष निवेदन देण्याकरता आलो होतो. किंबहुना शासनाच्या 3 मे 2018च्या एका GRनुसार पाटबंधारे विभागाला अनन्यसाधारण असे अधिकार दिलेले आहेत की जर नदीपात्रामध्ये अशा प्रकारचं कुठलंही बांधकाम, बेकायदेशीर बांधकाम, अतिक्रमण जर होत असेल तर ते निर्मूलन करण्याचा अधिकार त्यांचा आहे. म्हणून आम्ही त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी आलो आहे, इथं आलो होतो. आम्ही त्यांना 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. 7 दिवसामध्ये त्यांनी ही ठोस आणि कृती कार्यक्रम आखला पाहिजे, त्या ठिकाणी जाऊन अहवाल दिला पाहिजे आणि ते निर्मूलन केलं पाहिजे भिंत, हे असं आम्ही सांगण्यासाठी आलो होतो आणि त्यानिमित्ताने आम्ही त्यांना भेटलो.